हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. आणि मी व्हिडिओ एडिट करायला टेरिसवरती बसलेले आहे आणि हवा तर खूप चालू आहे. आता काय माहिती तुमच्यापर्यंत माझा आवाज येतो किंवा नाही. आणि इथे तनूची मजाक करत होते पप्पा, तर तनू बोलत होती, मम्मी पप्पांनी माझा गळा दाबला, कॅमेऱ्यात चालू आहे तरी पण कॅमेऱ्यासमोर माझा गळा दाबला, तर म्हणून थोडासा हसायला येत होतं. तनू काही पण बोलते. आणि आज आहे बुधवार, तनूचा शाळेचा हा ड्रेस आहे. तर खूप कंटाळा येतो तिला शाळेत जायला कधी कधी. तर आज पण मूड नव्हता, तसंच रेडी करावं लागलं तिला बळजबरी. आणि मस्त केस धुतलेले होते तिचे, तर हेअरस्टाईल करून देत होते. तर तिचे वल्ले केस आणि खूप दाट केस आहे, गुच्ची जर घातली असती तर चांगलं नाही, डोकं पण दुखतं वल्ले केस असले तर. त्याच्यामुळं थोडंसं समोरून दोन्ही साईडला पिना लावून दिलेल्या तिला आणि बाकीचे केस असे मोकळे सोडलेले. तर केस पण वाळतील आणि तिला दिसेल पण ते छान. तर खूप दिवसांनी आज व्लॉग थोडासा शूट केला आहे घरचा. काय झालं, मी ताईच्या गावाहून आलते तर खूप असा घरामध्ये थोडंसं घर असं थोडासा पसारा पांगलेला जरा, आणि रॅकवरचे भांडे पण खूप असे धुळीनं भरलेले, त्याच्यामुळे मला पण एक दोन दिवस ते व्यवस्थित करायला गेलं आणि नंतर मला खूप कंटाळा आला. व्हिडिओ बाकीचे मी जे गावाकडचे व्हिडिओ एडिट केले होते ते व्हिडिओ मी जे एडिट करायला लागले तर सारखे सारखे, त्याच्यामुळे मला थोडासा कंटाळा आला होता आणि मी थोडासा आराम केला. तर चला आता सगळे कामं रेडी झाले आहे, घराचं पण थोडंसं आवरून झालेलं आहे. तर ते नेहमीचे कामं तर आपले चालूच असतात रोजचे. तर इथे पण तनूची तयारी झाली आहे मस्त. आणि आता तनू जाणार शाळेत. तर आज खूप छान मेकअप करू द्याला तिने, नाही तर ती केस पण विचरू देत नाही कधी कधी, खूप कंटाळावाणी करते आणि मग मला पण कंटाळा येतो तिचा मूड बघून. तर आज व्यवस्थित होती जरा, थोडासा मूड जरा फ्रेश होता तर थोडंसं बरं वाटलं मला पण.
चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि मी तुम्हाला आता टेरिसवरती जो मी वेल लावलेला, मी नाही त्या ताईने लावलेला आहे, तो वेल लावलेला आहे, तर तो कशाचा आहे ते पण दाखवते. तर बघा, मागं आपण हा वेल बघला होता कशाचा आहे, तर मला पण ओळखायला नव्हता आलं, मला पण ओळखायला नव्हता आला कशाचा आहे. तर हा टरबुजाचा वेल आहे आणि मस्त छोटासा टरबूज पण लागलाय त्याला. तर खरंच मला <laughs> ओळखायलाच नव्हतं आलं मागं कशाचा वेल आहे काय नाही. मस्त फुलाचं झाड. तर हे ज्या ताई राहतात आमच्या शेजारी किरायदार बाकीचे, तर त्यांनी लावलेला आहे. तर हा टरबूजाचा वेल आहे आणि मागं खरंच मी मला ओळखायलाच नाही आलं की कशाचा आहे काय. मला पण वाटलं दोडक्याचा आहे, पण असं वाटत होता टरबूजाचा आहे म्हणून. आणि इथे पण मस्त फुलांचं झाड, कोरफड मस्त लावलेलं टेरेसवरती.